Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
कुणकेश्वर ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नातून NCRMP T3 योजनेअंतर्गत कुणकेश्वर गावातील भूमिगत वीज वाहिनी या कामाचा शुभारंभ आमदार नितेश राणे यांच्या हस्ते 20 ऑगस्ट रोजी करण्यात आला. यावेळी आमदार नितेश राणे यांनी वाहतुकीला अडचण होणार नाही असे व्यवस्थित काम करा व स्थानिक नागरिकांना यावेळी विश्वासात घ्या, अशा सूचना यावेळी अधिकारी वर्गांना दिल्यात. पाहूया.
हो, कारण काय हे महत्त्वाचं काय आहे, कारण का किनारपट्टीच्या बाजूला असल्यामुळे हे जे आमचे रेग्युलर जे पोल बिल पडतात आणि मग बाकीचे त्याच्यामध्ये लाईट जाते, ते जाणार नाही.
पण हा प्रश्न मी सोडवीन.
ते तुमच्या कामातून कळेल, शब्दातून कळणार नाही. कारण असे भूमिपूजनाच्या टायमाला सगळेच हो हो म्हणतात.
नाही सर, नाही.
आणि मग आम्हाला त्रास होतो.
मी शब्द देतो सर.
मला तो तो शब्द ठीक आहे, तुम्ही कृतीतून दाखवा, मला विषय नाही. 2 वर्ष पूर्ण टाइम दिलाय का?
वर्किंग पिरियड 2 वर्ष आहे.
किती किलोमीटर कव्हर करणार आहे?
8 किलोमीटर अंडरग्राऊंड आहे STचं आणि LT जवळजवळ 4.5 किलोमीटर आहे ते.
टोटल 12 आहे.
ते LTचं जास्त होतं सर.
ठीक आहे, तुम्ही जास्तीत जास्त कामगार करू, 2 वर्ष मॅक्सिमम घ्या, कमीतल्या कमी टायमातून करून द्या. कारण का दोन पावसाळे तुम्हाला मध्ये भेटतील, दोन पावसाळे, ते त्याच्यामुळे कुठं नुकसान नको ना. कारण काय होणार, तुम्ही सगळं खोदून ठेवणार, खोदून ठेवणार ना सगळं.
सर, 250-250 मीटरचंच केबलचं ड्रम आहे सर. 250 मीटर खोदणार, केबल टाकणार, मुजवणार.
फक्त खोदत असताना अगोदर नागरिकांना विश्वासात घ्या, कारण का येणारे जाणारे जे लोक आहेत त्यांना कमीतल्या कमी त्रास झाला पाहिजे आणि मग तो पॅच संपल्यानंतर पुढचा पॅच आहे, बरोबर आहे ना? आपण पण मला काय आपल्याला विनंती आहे, आपल्याला ह्यांना सहकार्य करायचं आहे. फक्त ह्यांना तुम्ही खोदत असताना लोकांना पहिलं कॉन्फिडन्समध्ये घ्यायचं तेव्हा आम्ही असं असं करतोय, मग पुढचा पॅच घ्यायचा, मग पुढं असं करून. तर हे सगळे तसे कॉपरेट करणारे लोक आहेत, कोण तुम्हाला अडवणार नाही. फक्त तुम्ही त्यांना विश्वासात घ्या, कारण का इथे पर्यटक येतात बाहेरून आमचे. म्हणजे तुम्ही 2 वर्ष म्हणजे तुम्हाला दोन आमच्या कुणकेश्वर यात्रा भेटणार असं, त्या निमित्ताने बाहेरचे पर्यटक येणार इथे, तेव्हा त्यांना कुठले त्रास नको, इकडच्या ज्या व्यापाऱ्यांना त्यांना कुठला तरी त्रास नको. या सगळ्या गोष्टी करून तुम्ही लक्ष घालून करा. कारण काय आहे, तुम्ही मूळ आमच्या जिल्ह्यातले नाही आहे, तुम्ही आहेत कुठल्या मूळ?
पुणे.
हां, पुण्याच्या. मग तुम्हाला इकडली परिस्थिती माहीत नाही, इकडे काय भौगोलिक परिस्थिती आहे, इथे कसं विविध सणासुदीच्या टायमाला विषय होतो ना, या गोष्टी होत नाही, माहीत नाही. म्हणून जास्तीत जास्त स्थानिक लोकांच्या संपर्कात राहून त्या गोष्टी लक्ष घालून करा, नाही तर इकडच्या लोकांना त्रास नको. कळलं का? आपल्यालाही आपण ह्या काही गोष्टी ब्रीफ करायला पाहिजे, कारण ही पुण्याची आहे, पुण्याची भौगोलिक परिस्थिती, पुण्यामध्ये ज्यांनी जेव्हा यांनी वायरिंगचं काम केलं असेल तो विषय वेगळा आहे आणि हा विषय वेगळा आहे, बरोबर आहे की नाही? हा, मग तर त्या करून नाही, नुसतं आश्वासनाचा विषय नाही.
करून देतो.
मग माझी मन आहे तर हा, मग तुम्ही आहे म्हाताऱ्यांचे, तुम्ही पुण्याचे आणि आम्ही कोकणातले.
हे महातरांचीच आहे ना यांनी.
सर, एक मिनिट.
तुम्ही कुठलं गाव?
घोडगे सर.
हां, मग
सर, सरपंचाची आम्ही परमिशन घेतल्याशिवाय खुदाईची.
कोण सरपंच? आपलं माहिती आहे.
प्रत्येक
ते तुम्हाला देणारच ना, पण मी तुम्हाला पुढचं सांगतो.
दिली सर. हां हां.
पुढचं नागरिकांना कमीतला कमी त्रास हा तुमचा विषय असला पाहिजे.
त्या टर्म्स कंडिशन घालून दिले.
कुठलाही धावपळ, कुठल्याही नागरिकाला माझ्या इकडचा त्रास नको, कुठली दुर्घटना नको. तुमचे कामगार बिमगार इथे, कारण काही काही लोक बाईकवर असतात आणि आजकाल नवीन चालू झालं ना, फोन असा कानावर ठेवतात आणि चालवतात. आमचे थोडे लोक आता थोडे जरा हे झाले, म्हणून सगळ्या गोष्टीची काळजी करून घ्या असं आहे. आणि वेळेत अगर झालं तर, नाही तर मग फाईनची पण प्रक्रिया रेडी ठेवा. उगाच कोणाचे लाड करू नका, यांच्या तोंडावर सांगतो उगाच, आहे की नाही? तुम्ही वेळेत आणि मला क्वालिटीचं करून द्या. मी परत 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 ह्या गोष्टी होणार नाही. चला या.